ब्लॉगचं स्टार्टिंग भारी. युट्यूबचा पहिला ब्लॉग सुरू केला. जो कंटोले चूत ए माणूस चांगला आहे, किंग माणूस आहे.
हो.
यो चंदू चॅम्पियन.
गोळा किंग म्हण, गोळा किंग मला मला गोळा किंग.
गोळा किंग नाही, गोळा किंग यो आहे.
मादरचोत मला म्हण.
यो कोण काय म्हणतात तुला?
अबे साले तभी.
राम राम.
होय रे, त्याच्यावर नाव जास्त जाते.
तू आडनाव काय, सरनेम काय? गावाने. राम गावाने. काय
तुला किती मीटर टाकला रे तिथं?
कामाला कंटोले?
अरे मग तू बादशाह भाऊ.
मग बादशाह नाही.
ये क्या है ये देख, ये विचार प्राणी.
100 मीटर.
त्यावेळेस दोन पोस्ट फिक्स आहे. दोन पोस्ट. राम राम.
ब्लॉग मध्ये काय बोलू शकता तुम्ही?
संभाजीनगर आणि मुंबई पोलीस.
अरे पाहिलं ब्लॉग आहे रे, बोला रे कोणतरी.
बोलतो इकडे.
जिरले आमचे आता, जिरले आमचे आता.
काय जिरली तुमची या पाहिलं झालं की मग यार पाहिला ब्लॉग टाकावं राव मी युट्यूबला.
येऊन बापको मत बोल.
खरं समजा युट्यूबला टाकणार मी, माहिती
ये इकडे बोलतो.
बंद कर.
अरे बोलतो.
का? ते सांगू नको.
बंद कर भाई, मी आलो भाई.
हा, तुला शिव्या तर समजा टाकणार रे, है की नाही?
हा, आज विकी सर नव्हते म्हणून आम्ही आलो गोवा टेकडीला भेट देण्यासाठी.
आज विक्की सर नव्हते म्हणून इकडं. हा,
तरी पण आम्ही दिलेली आहे आता भेट.
विकी सर यावेळेस वर्ल्ड कप जिंकायला पाहिजे.
आता पुढं लॉंग वगैरे होईल आमचं.
एकदा व्ह्यू बघून घ्या.
ए गॅप आला.
गोबाबा टेकडी,
ए उमे चल चल ना, पळ नाही आपल्याला.
पोरी यावं लागलं इकडे आला जर तू.
छत्रपती संभाजीनगर, गोबा टेकडी.
चल ना भाई,
ए चंद्या, पोरीच्या नादा लागू नका बे.
सेटिंग कशी भारी.
चल की.
ए कुठे जरा ए कुठून ये, कुठून ये.
मजा आहे रे इकडं, ऐकणार कंटोले.
ए संतोष, इकडे जरा पडला तुझं बघितलं संतोष.
ए तिकडून चल बरोबर.
ए संतोष, आठवण आहे ना, पडला तुझं इथं.
हा,
ए कुठं चल ना.
अरे तू चल इकडे रा.
मिशन
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं।
2025.
अरे इकडे जरा का तू.
त्याला जाऊया ते म्हणा नाही ते.
मी युट्यूबला टाकणार बरं, सांगतो कंटोले असं केल्यावर.
ते भाई मी काहीच म्हणणार टाकतो, तू टाक फक्त.
हो ना? काय करायला रा तुम्ही? नीट चला चला ना नाही
अरे कंट्रोल इकडे चल रे तू.
अरे जरा आनंद घेऊ ना, चल ना, आनंद घेऊ ना.
अरे इकडे जरा आनंद घे रे तू.
बरोबर दोस्त.
ए थांबा की, त्याला काहीच म्हणू नका, ते बरोबर. चला तुम्ही नाही ना मग म्हणा.
अरे मग चढते
ए भाई आनंद घेऊ ना जरा, ये ना.
अरे इकडे जाऊन पण चला ना. होय अय, इकडे जाऊ गेलो असतो तिकडं.
तिकडे दाखवून तिकडे ब्लॉगला
हाथ मत लगाओ मेरे भाई को।
ब्लॉग घ्यायचा युट्यूब.
अबे सुविधा लागत असतील एवढ्या.
खर शिव्या देऊ नको. थोडंफार काय होत नाही रे मग.
हा मग ब्लॉग कसा चालेल मग?
पहिला ब्लॉग म्हणल्यावर काही जमतं काय नाही जास्त हो कामाला.
ब्लॉग जमत नाही, अडल्ट ब्लॉग जमत नसते. अडल्ट ब्लॉग जमत नसते रे.
कसा
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
ब्लॉग
इथं आम्ही पोरी बघायला आलो पण पोरी पुढे निघून गेल्या. या नाही.
तुम्ही कट करता येतील त्याला हुवा करून असं काय
हे
एडिट करायला लागतो
हा मग त्याला एडिट करता येईल काय?
दोन पोस्ट यावेळेस. सांग कोणत्या कोणत्या पोस्ट? मुंबई पोलीस कारागृह.
हे म्हणा डायरेक्ट टाकणार काय त्याला?
मुंबई पोलीस आणि अग्निवीर. मुंबई पोलीस आणि अग्निवीर.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
किती किती पाडणे आपल्याला ग्राउंडला?
हॅशटॅग होमगाडा.
पेपरला होते.
माझ्याबद्दल दोन शब्द सांग बरं बाबा.
सुदर्शन
शाबाश बेटा।
खूप डेडिकेटेड आणि
युट्यूबच्या ब्लॉग बद्दल सांग मला.
खूप चांगल्या माणूस म्हणा भाऊ.
हुशार आहे.
सुदर्शन खूप
सुदर्शनला आता घेईल तर मग सांगतो मी किती येतात नाही बघू आपण.
खोट खोट बोलायचं नाहीच नाही.
खोटं बोलायचं नाही बापरे करा.
मला असं नाही करायला पाहिजे रे माणसाने.
ते मी म्हणतो खोटं बोलायचं नाही.
सुदर्शनला लाईक सबस्क्राईब करा.
ते तिकडं
चंदू हसू दे.
तेव्हा कंट्रोल लेवल.
हे आमचा फर्स्ट ब्लॉग आहे.
माझ्याबद्दल दोन शब्द सांग बरं.
बोल बोल.
तरी पण सुदर्शन फील्डमध्ये नवा आहे.
सजवा राजा का?
हा.
फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या,
ए बोल. सबस्क्राईब
लाईक वगैरे.
ए सेवन सेवन कंट्रोल खोटं बोलायला शिकत नाही
दुसरं काहीतरी बोल. मी बोलायला बोल दुसरं काहीतरी.
कंट्रोलर
हातावर.
सुदर्शन पण बोल रे.
मी बोल मग घुसाच बाहेर माहिती का?
ना.
हा, नाही पाहिजे.
जेव्हा काय.
बघा यो विचित्र प्राणी.
नाही जावा.
बरं सांग बरं, दोन शब्द सांग.
मला बोलायला असं तर मी
त्याला बोलायचं कळत नाही, ते हसते बरं.
बोल की डगरे.
असेल तर काय होलं, असू दे ना यार, चांगली गोष्ट असते आपल्याला.
ते बोलत बोलत हसते, ते हसते म्हणजे सगळ्याला हसते.
सुदर्शन बद्दल बोल रे. तुला सुदर्शन बद्दल काय वाटते असं बोल.
हा सांग बाबा.
शिवाय दे काही बोल.
हा काही बोल, काही बोल.
सुदर्शनमुळे मी
ये अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
काय अडचण आहे?
सोडी म्हणून आमचा
सुदर्शन मेस सोडा एवढंच नाही अपेक्षा आहे.
हा, राजू.
करतो भाई, जसं सगळं मेहनत करतो तसं अभ्यासच करावं आणि यावेळेस लागावं, यावेळेस लागावं आणि कंट्रोल करतो.
अं.
आणि समजा काही कमी नाही लागलं तर भाऊ लागायला पाहिजे बस.
भाऊला का पाहिजे.
वा भाई, असा विचार पाहिजे वा कंटोले.
मोठं
अरे वा.
अरे काय वा रे वा भाऊ पुढे जायला पाहिजे.
भाई का जादू वा.
दोन तीन दोन तीन भाऊ लागायला पाहिजे.
वा वा चेडी पाड.
कुठे फाटली काय
हे चौघं लागायला पाहिजे.
नाही रे हजार.
तेच म्हणालो.
हे चौघं लागायला. हे सुदर्शन बद्दल मला हसू घडी नाही बोलायचं, नीट बोलायला.
हे खरे खरे मस्ती चांगलं बोला. हा. एकदा खरं.
सुदर्शन भाऊनी खूप स्ट्रगल करायला पाहिजे, आमची इच्छा आहे.
सुदर्शन भाऊने युट्यूबला सगळं करावं.
एक एक बोला नाही बोला.
सुदर्शन भाऊ पोलीस भरतीत नाही तर युट्यूबवर सक्सेस व्हावा असं माझी अपेक्षा.
पोलीस भरतीला सुदर्शन भाऊनी डायरेक्ट ग्राउंड 47 घ्यावा आणि पेपर 90 प्लस घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
सक्सेस.
पण त्यांनी करायला पाहिजे तसं. माझ्या सोयऱ्याचं नाव येणारी मस्ती पोरगी आहे का पीएसआय दिलेली बा, तिचं नाव सोनाली.
मेहनत अशी करायची की इतिहासानं पण नोंद घेतली पाहिजे.
भाई मारो मुझे, मारो मारो।
अरे वा.
वर्ष असं पाहिजे पोरगी गांड वाटायला पाहिजे डायरेक्ट किती असू ब्लॅक आलशी पण.
चला रे.
मग कोणती टेकडी?
जेरुसलेम.
तेव्हा मास्तर रॅपिटेशन मारलं मारलं.
जेरुसलेम.
अरे कहना क्या चाहते हो?
खोटं बोलायचं नाही. फोटो आले तुम्ही फोटो.
अरे वा वा मस्त.
पहिला.